तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्तच्या निवडणुकीत अर्जुनवाड गणपतराव दादांच्या सोबत माजी सरपंच नंदकुमार पाटील, विकास पाटील यांच्यासह सभासदांनी व्यक्त केल्या भूमिका. श्री दत्त कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दत्तचे चेअरमन गणपतरावदादा पाटील यांचा सभासद संपर्क दौरा सुरू आहे. सोमवारी अर्जुनवाड येथे त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी झालेल्या संवाद सभेमध्ये माजी सरपंच विकास पाटील, नंदकुमार पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि सभासदांनीही आपली भूमिका जाहीर केली. यावेळी बोलताना माजी सरपंच विकास पाटील म्हणाले की, अर्जुनवाड गाव आणि अर्जुनवाड गावातील सभासद अत्यंत ताकदीने गणपतरावदादा पाटील यांच्या सत्ताधारी आघाडीच्या पाठीशी उभी राहील. तर माजी सरपंच नंदकुमार पाटील म्हणाले की, दत्तचा कारभार सभासदांच्या हिताचा आहे, त्यामुळे या चांगल्या चाललेल्या संस्थेत निवडणूक होऊ नये, निवडणूक बिनविरोध व्हावी असे आवाहन त्यांनी केले. यावेळी सरपंच शोभा कोळी, उपसरपंच संतोष पाटील, बिरबल मैशाळे, माजी सरपंच शिवाजी मैशाळे, बाळासाहेब पाटील, प्रदीप चौगुले, संजय महाडिक, सिद्धू पाटील, संजय यादव, नायकू गंगधर, परशुराम देशिंगे, सुखदेव हेगांना, गजानन करे, शंकर दुधाळे, महेश चौगुले, हिम्मत पाटील, मोहन खोत, बाजीराव ढवळे यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद व ग्रामस्थ उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.